India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सव्वीस जून रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली असून सदर निवडणुकीअंतर्गत महायुतीचे निरंजन डावखरे तसेच महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यामध्ये थेट लढत होत आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाअंतर्गत ठाणे जिल्ह्यात तब्बल अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ मतदार असून तेरा उमेदवार रिंगणात आहेत. त्याच अनुषंगाने कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत महात्मा गांधी शाळेत संपन्न होणाऱ्या मतदानासाठी तहसीलदार प्रशांती माने यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार दीपक अनारे यांच्या प्रमुख नियोजनांतर्गत तब्बल चार मतदान केंद्राचे आयोजन करण्यात आले. सदर मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदानासाठी पदवीधर मतदारसंघातील मतदारांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. अंबरनाथमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत एकूण चौतीसशे मतदार असून तब्बल बावीसशे चार मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. सव्वीस जून रोजी संपन्न होणाऱ्या सदर कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच विशेष नियोजनांतर्गत मतदार राजासाठी मतदान सोयीस्कर व्हावे, मतदार यादीतील नाव, क्रमांक तसेच बूथ क्रमांक उपलब्धतेच्या अनुषंगाने महात्मा गांधी शाळेजवळ मतदार संपर्क बूथचे आयोजन करण्यात आले होते. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीअंतर्गत महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या मतदानासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे शहराध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नियोजनांतर्गत आयोजित सदर मतदार बूथवर महाविकास आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष संजय फुलोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊ म्हात्रे, अजित काळे तसेच अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे शहर सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, उपाध्यक्ष संगजा मेश्राम, पौर्णिमा जाधव, नंदू देवडे, राजेंद्र मिश्रा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी सेलचे अरबाज कुरेशी, प्रदेश सरचिटणीस प्रिसिल्वा डिसिल्वा अशा व इतर अनेक कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांनी विशेष उपस्थिती लावली. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांनी सदर कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आशावाद व्यक्त करताना यावेळेस बदल हा घडणारच, तसेच गत दोन वेळा निवडून आलेल्या अदृश्य निष्क्रिय आमदार निरंजन डावखरे यांना पदवीधर सुशिक्षित मतदार घरचा रस्ता दाखवतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. तसेच लोकसभा निवडणुकीअंतर्गत महाविकास आघाडीची विजयाची घोडदौड अशीच कायम राहत सदर कोकण पदवीधर मतदारसंघ असो वा आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुका, कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे निवडून येणारच असा ठाम विश्वास व्यक्त करताना अपेक्षित बदलासाठी सुजाण पदवीधर मतदारांनी मतदान करीत महाविकास आघाडीचे रमेश कीर यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याबाबतचे आवाहन देखील अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांनी यावेळेस केले. Bureau report, India Times News.
महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार माननीय रमेशजी कीर हे सुशिक्षित उमेदवार आहेत आणि वेल एज्युकेटेड आणि त्यांचं शिक्षण क्षेत्रामध्ये असलेला अनुभव आणि पदवीधरांचे प्रश्न, त्याचबरोबर शिक्षकांचे प्रश्न हे अत्यंत जोमाने सभागृहामध्ये मांडू शकतात. आणि गेल्या वीस वर्षापासून हा मतदारसंघ भाजपकडे आहे. भाजपनी कुठल्याही कार्यकर्त्याला एक रुपयाचा सुद्धा फंड दिला नाही किंवा ठोस कामगिरी त्यांची कुठे दिसत नाही आणि फक्त धनशक्तीचा वापर करून हे मतदारांकडनं मताचा आमिष दाखवून पैसे देऊन हे मतं विकत घेण्याचा जो प्रयत्न चालू आहे, त्यासाठी आमच्या मतदारांनी हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा जो लढा उभारलेला आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे जे आमचे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी आम्हाला नक्कीच यश मिळेल. आमच्या अंबरनाथ शहरामध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, शिवसेनाचे असू दे, उबाठा गटाचे, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष आहेत, आप पार्टीचे आमचे संजयजी फुलोरे आहेत, त्याचबरोबर आमचे आर पी आयचे अनिल गायकवाडजी आहेत आणि इतर सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन आज आम्ही आमच्या अंबरनाथ शहरामध्ये आम्ही प्रचार केलेला आहे. आणि आज मतदानाचा दिवस आहे. आम्ही बूथ टाकून आम्ही सर्व मतदारांना भेटीगाठी घेऊन त्यांना मतदान आमच्याकडे करावं असं ना विनंती करतो आणि आमचं जास्तीत जास्त मताधिकाने आमचे रमेश कीर हे विजयी होतील ही आम्हाला खात्री आहे.
पदवीधर मतदारसंघाचे आज इलेक्शन आहे आणि महाआघाडीचे आमचे उमेदवार आहेत रमेश कीर साहेब. त्यासाठी आम्ही इथं आज बसलोय मांडवामध्ये. कारण काय, आम्ही आमच्या उमेदवाराच्या बद्दल मतदारांना सांगणार, तो आमचा जर उमेदवार आला तर काय काय सुविधा करणार आहे हे सर्व आम्ही लोक मतदारांना समजून सांगतो या ठिकाणी. आणि चांगलं वातावरण आहे बघा ना, असं वातावरण खूप चांगलं आहे. आणि आघाडीचे जे आमचे उमेदवार आहेत रमेश कीर साहेब, ते मोठ्या मताने निवडून येतील असं आम्हाला या ठिकाणी वातावरण एक एकंदर वाटतंय. वाटतं.